नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजही मी तुम्हाला घरगुती रोजच्या जीवनात उपयोगी येणाऱ्या खूप छान अशा ट्रिक्स घेऊन आलेली आहे. चला मग आपल्या पहिल्या ट्रिकला सुरुवात करूयात.
घरात आपण बाजार भरतो त्यावेळेस आपण डबे वगैरे भरण्या भरून ठेवतो. त्यावेळेस डाळीचे डबे किंवा मिठाचे डबे असतात, साखरेचे डबे असतात. त्याच्यात आपण चमचा ठेवायला गेलो तर चमचा भरण्या तोंडापर्यंत भरल्यामुळे त्याच्यात चमचे बसतच नाहीत. मग त्याला एक खूप छान अशी तुम्हाला ट्रिक सांगत आहे. इथं मी चमचा ठेवायला गेले तर टोपण पण लागत नव्हतं. तर मग तुम्ही चमचा आहे तो चमचा उलटा ठेवायचा आणि असा खोचून ठेवायचा. तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने ठेवलेला आहे त्या पद्धतीनं तर चमचा सहज बसलेला आहे आणि आपण टोपण पण लावू शकतो. नाहीतर मग तुम्ही चमचा दाबून जरी बसवायला गेला तर तो चमचा मोडतो, तुटतो, काय पण होतं. त्याच्यामुळं ही ट्रिक खूप छान आहे, तर ती करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. दुसरी ट्रिक आहे ती पाईपची. मी इथं पाईप घेतलेली आहे, तुम्ही काठीसुद्धा घेऊ शकता. आपण मॉपची काठी वगैरे घेतली तरी चालते. तुटलेले झाडू असतात, मॉप असतात आणि वायपर असतात, त्याचे दांडे आपण फेकून देतो तुटल्यामुळे, तर ते फेकून न देता त्याचा वापर तुम्हाला खूप छान असं सांगणार आहे. मी इथं गाऊनचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे शर्टचं कापड असेल तर ते सुद्धा घेऊ शकता, कोणतंही कापड घेऊ शकता. आणि त्याच्या तोंडावरती बघा तुम्ही मी ज्या पद्धतीने लावलेला आहे तर त्या पद्धतीने लावायचा आहे आणि वरतून आपला दोरा बांधून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने बांधलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही तो दोरा बांधायचा आहे. इथं मी कृती दाखवलेली आहे त्या पद्धतीने. पॅक 2-3 गाठी दोऱ्याच्या बांधून घ्यायच्या आहे. एकदम पॅक करायचं आहे ते कापड त्या काठीला गुंडाळून. आणि मी ज्या पद्धतीने पलटी केलेला आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही पलटी करायचं आहे आणि परत त्याच्या तोंडाला परत एकदा दोरा बांधायचा आहे. कशा पद्धतीने बांधलेला आहे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत आहे. याच पद्धतीने आपल्याला दोरा त्याला बांधायचा आहे. तर आपली ही झटकणी तयार झालेली आहे. ज्या गोष्टी आपण झाडूने किंवा केरसुने झाडू शकत नाही त्या गोष्टी आपण ह्या झटकणीने झाडू शकतो. आणि जिथं हात पोचत नाही तिथं पण आपण ह्या झटकणीने झटकू शकतो. आता इथं सगळी पूर्ण मी शोपीस तयार केलेले होते ना, मी त्याच्यावरची सगळी धूळ झाडून घेतलेली आहे. छोट्या छोट्या जाळ्या तयार झालेल्या होत्या, त्या सगळ्या जाळ्या ह्या झटकणीने निघलेल्या आहेत. आता वरती माझा हात पोचत नाही तिथं मी ह्या झटकणीने झाडलं तर पूर्ण सगळं जाळ्या वगैरे सगळे निघलेले आहेत आणि किडे पण खाली पडतात बघा, ते जाळ्या तयार करणारे कोळी वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याचा वापर करू शकता. ही ट्रिक करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा मला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर शेजारील घंटीचं बटन दाबायला पण विसरू नका. चला आपण दुसरी आयडिया बघूया. इथं मी पेन घेतलेले आहेत, रिकामे झालेले पेन आहेत माझे हे, आणि त्याची आयडिया खूप छान आहे, आपल्याला उपयोगी रोजच्या जीवनात उपयोगी पडणारीच आहे. इथं मी सुया घेतलेल्या आहेत. आता सुया तुम्ही बघू शकता मी कशा अस्ताव्यस्त ठेवलेल्या होत्या, त्या दोरे त्याचे एका ते गुंतलेले होते, तर त्या सुया मी ह्या पेनमध्ये घालून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सुया ठेवल्या तर सुया इकडं तिकडं पडणार नाहीत आणि मी जसं ठेवलेलं आहे अस्ताव्यस्त तसं तुमचंही अस्ताव्यस्त दिसणार नाही. आता इथं बघू शकता छोट्या मोठ्या सगळ्या सुया मी गोळा करून त्याच्यात टाकणार आहे. सुया घेतल्या तर सगळे दोरे कट करून घ्यायचे आहेत, तर दोरे त्याला ठेवायचे नाहीत, नुसत्या सुया घ्यायच्या आहेत. आता सगळ्या सुया घ्यायच्या आणि पेनचं टोपण काढून पाठीमागचं, तर त्या पाठीमागच्या पेनाच्या टोपणातून ह्या सुया घालायच्या आहेत आपल्याला.
मी ज्या पद्धतीने घातलेले आहे त्या पद्धतीने घाला तुम्ही. इथं बघू शकता मी सगळ्या सुया गोळा करून घेतलेल्या आहेत. पाठीमागचं पेनचं टोपण काढलेलं आहे आणि सगळे दोरे काढून घ्यायचे आहेत आपल्याला एक एक करून आणि एक एक करून सुया आपल्याला त्याच्यात टाकायच्या आहे. मी ज्या पद्धतीने टाकलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मला त्यातून सुई काढायची असेल तर पुढच्या टोकातून तुम्ही एक एक सुई काढू शकता आणि टोपण असेल तर चांगलंच आहे. मला एका पेनाला टोपण नव्हतं तर मी तशीच सुई टाकलेली आहे, पण सुया त्याच्यातून सहसा बाहेर निघत नाही, झाडूनच काढायला लागतात. इथं बघू शकता अशा मी सगळ्या सुया त्या पेनमध्ये ठेवलेल्या आहेत आणि पेन बॉक्समध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून सुया आपल्या एकत्र एका ठिकाणी राहतील. तर मग मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. पुढची ट्रिक आहे ती नेल कटरसाठी आहे. नेल कटर लहान मुलांच्या घरात तर कधीच सापडत नाही, इथं तिथं ठेवतो आपण तिथंच विसरून जातो आणि लक्षात नाही राहत आणि ज्यावेळेस लागायचं असतं त्यावेळेस मग सापडत नाही. मग त्यासाठी तुम्हाला एक छान ट्रिक सांगणार आहे. नेल कटरची कडी आहे, त्याच्यात पिन अडकवायची आहे आणि ती पिन आपण एखाद्या खिळ्याला किंवा एखाद्या तरी कडीला समोर अडकून ठेवू शकतो. सापडेल अशा ठिकाणी मी इथं ड्रेसिंग टेबलला अडकवलेले आहे. तर माझ्या ड्रेसिंग टेबलला एक कडी आहे, त्याच्यात मी पिन अडकवलेली आहे, जेणेकरून मला ती समोर सापडेल म्हणून. तर मग मंडळी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत असंच राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.